विद्यार्थी मित्रांनो नमस्कार. आज आपण इयत्ता सहावीच्या सामान्य विज्ञानाच्या पाठ्यपुस्तकातील 10वा पाठ बल व बलाचे प्रकार हा पाहणार आहोत. पाठाच्या सुरुवातीला तुम्हाला काही चित्र दिलेली आपल्याला दिसून येतील. या चित्रामध्ये जर आपण पहिलं चित्र पाहिलं तर याच्यामध्ये नाव वल्हवणारा व्यक्ती दिसत आहे. त्याचप्रमाणे दुसऱ्या चित्रामध्ये एका बोटाच्या साहाय्याने स्पंज दाबलेला दिसून येतो. तिसऱ्या चित्रामध्ये एक व्यक्ती दोन हातांनी पाईप वाकवण्याचा प्रयत्न करत आहे आणि साधारणपणे ती पाईप लोखंडी असल्याचे आपल्याला दिसून येते. चौथ्या चित्रामध्ये आपल्याला बैलगाडी ओढताना आपल्याला दिसून येतात. पाचव्या चित्रामध्ये एक मुलगा टायरच्या साहाय्याने खेळताना दिसून येतोय आणि सहाव्या चित्रामध्ये एक छोटासा मुलगा चेंडू आपल्या पायाने दूर लावत असताना आपल्याला दिसून येईल. याच्यामध्ये या चित्रांच्या खाली विद्यार्थी मित्रांनो आपल्याला काही प्रश्न दिलेले आहेत. पहिला प्रश्न आहे, वल्ल्याच्या साहाय्याने रेटा न देता नाव पाण्यात पुढे जाईल का? जर आपण वल्ल्याच्या साहाय्याने पाण्याला विरुद्ध दिशेने ढकललं नाही तर नाव पुढे जाऊ शकते का? तर त्याचं उत्तर आहे नाही. बैलगाडी पुढे जाण्यासाठी जोर कोण लावतो? तर बैलगाडी पुढे जाण्यासाठी जोर लावण्याचं काम हे बैल करत असतात. फुटबॉल खेळत असताना चेंडू कशामुळे गतिमान होतो? त्याची दिशा कशी बदलते? तर फुटबॉल खेळत असताना चेंडू हा पायाने जोरात फटका दिल्यामुळे गतिमान होतो आणि त्याची दिशा देखील पायाचा अडथळा ज्यावेळी त्याला केला जातो त्यावेळी दिशा बदलत असते. काठीने न ढकलता चाक पुढे जाईल का? हा पुढचा प्रश्न आहे. तर त्याचं उत्तर नाही असं आहे. काठीनं जर चाक ढकललं नाही तर ते पुढे जाऊ शकत नाही. आपल्या दिशेने येणारा फुटबॉल गोलाच्या दिशेने ढकलण्यासाठी आपण त्याला गोलाच्या दिशेने पायाने ढकलतो, म्हणजे आपण काय करत असतो? बल लावत असतो. दैनंदिन जीवनात आपण उचलणे, ओढणे, सायकल चालवणे व वेळ प्रसंगी ती थांबवणे, ओझे ढकलणे, पिळणे, वाकवणे, गाडी चालवणे अशा अनेक क्रिया करतो. त्या क्रिया करण्यासाठी जोर लावण्याची आवश्यकता असते. वस्तूवर कोणत्याही प्रकारे ओढणे व ढकलण्यासाठी लावलेल्या जोरास बल म्हणतात. विद्यार्थी मित्रांनो, बल कशाला म्हणतात ही संज्ञा इथं आलेली आहे. तर वस्तूवर कोणत्याही प्रकारे ओढणे, वस्तूवर कोणत्याही प्रकारे ओढणे व ढकलणे यासाठी लावलेला जो जोर आहे त्या जोराला बल असं म्हणतात. वस्तूवर कोणत्याही प्रकारे ओढणे किंवा ढकलणे यासाठी लावलेल्या जोरास बल असे म्हणतात. कोणतीही वस्तू आपणहून जागा बदलत नाही. कोणतीही वस्तू आपणहून जागा बदलत नाही. वस्तू हलवण्यासाठी बलाची आवश्यकता असते. वस्तू हलवण्यासाठी कशाची आवश्यकता असते? तर बलाची आवश्यकता असते. आणि बल म्हणजे काय ते हे याआधी आपण पाहिलेलं आहे. वस्तूवर कोणत्याही प्रकारे ओढणे व ढकलण्यासाठी लावलेला जो जोर आहे त्याला बल असं म्हटलं जातं आणि वस्तू हलवण्यासाठी बलाची आवश्यकता असते. गतिमान वस्तूची दिशा बदलण्यासाठी, गतिमान वस्तूची दिशा बदलण्यासाठी, तिला थांबवण्यासाठी बलाचा वापर होतो. गतिमान वस्तूची दिशा जरी बदलायची असेल किंवा तिला थांबवायचं असेल तरी देखील बलाचा वापर होतो. एखादी स्प्रिंग आपल्या हातात घेऊन ताणली की काय दिसेल? जर आपण एखादी स्प्रिंग जर आपल्या हातामध्ये घेतली आणि ती जर ताणली तर काय दिसून येतं? तर ती ताणत असताना आपल्याला जोर लावावा लागतो. दोन्ही हाताने आपल्याला जोर लावावा लागतो आणि जोर लावल्याशिवाय ती स्प्रिंग ताणली जात नाही. लोहाराने तापून लाल झालेल्या लोखंडी वस्तूवर हातोडा मारल्यास काय होते? तर ज्यावेळी लोहार तापून लाल झालेल्या लोखंडी वस्तूवर हातोडा मारतो त्यावेळी तिचा आकार बदलायला सुरुवात होते. आणि या ठिकाणी आपल्याला हे शिकायला मिळतं की वस्तूचा आकार बदलण्यासाठी बलाची आवश्यकता असते. वस्तूचा आकार बदलण्यासाठी बलाची आवश्यकता असते. आता बलाचे प्रकार विद्यार्थी मित्रांनो आपण पाहणार आहोत. शेजारच्या चित्रामध्ये तुम्हाला एक व्यक्ती वजन उचलताना दिसते आहे आणि त्याचे जे दंड आहेत, कोपर आहेत, मनगट आहे या ठिकाणी जोर लागलेला देखील तुम्हाला दिसून येतो. तर ही जी व्यक्ती आहे ती व्यक्ती त्याच्या स्नायूच्या साह्याने ही वजन उचलते आहे. म्हणून बलाचा पहिला प्रकार आपण पाहणार आहोत तो म्हणजे स्नायू बल. बलाचा पहिला प्रकार आपण पाहत आहोत तो म्हणजे स्नायू बल. आणि स्नायू बल म्हणजे काय? तर स्नायू बल म्हणजे स्नायूंच्या साह्याने लावलेल्या बलाला. स्नायूंच्या साह्याने. स्नायू कुठं असतात? तर स्नायू आपल्या शरीरामध्ये असतात.
हाडांच्या वरती स्नायूंची बांधणी केलेली असते. हाडांच्या वरती स्नायूंची बांधणी असते आणि हे स्नायूच जे आपण ढकलणे असेल, ओढणे असेल, वस्तू उचलणे असेल यासारखी जी कामं होतात, चालत असताना आपल्याला पायांचे स्नायू उपयुक्त असतात. त्याचप्रमाणे हृदयामध्ये देखील स्नायू असतात, त्यांना हृदय स्नायू असं म्हणतात. हृदयाची जी हालचाल होत असते, हृदयाची धडधड होत असते, ती देखील करण्याचं काम हे स्नायूमार्फत होत असतं. आपल्या शरीराच्या सर्व हालचाली नियमितपणे करण्याचं काम स्नायू करत असतात आणि हे स्नायू जे बल लावत असतात त्या बलाला स्नायूबल असं म्हणतात. स्नायूंच्या साहाय्याने लावलेल्या बलाला स्नायूबल असं म्हणतात. आता जरा डोके चालवा, यामध्ये तुम्हाला एक छोटा प्रश्न विचारलेला आहे. तुम्ही रोजच्या जीवनात स्नायूबलाचा वापर करून कोणती कामे करता? तुम्ही रोजच्या जीवनामध्ये स्नायूबलाचा वापर करून कोणती कामे करता? विद्यार्थी मित्रांनो, उदाहरणादाखल तुम्हाला वजन उचलण्याचं एक काम इथं दाखवलेलं आहे. आणखी कोणकोणती कामं अशी तुम्ही करता याचा विचार तुम्ही करायचा आहे आणि तुम्ही स्वतः तुमच्या वहीमध्ये तो प्रश्न लिहून त्याखाली तुम्ही जी काही स्नायूंच्या साहाय्याने कामं करता ती लिहायची आहेत. उदाहरणार्थ एक छोटंसं काम आहे स्नायूबलाच्या साहाय्याने केलं जाणारं, ते म्हणजे लिहिणे. हे देखील काम स्नायूंच्या साहाय्याने केलं जातं. म्हणजे स्नायूबलाचा वापर लिहिण्यासाठी सुद्धा केला जातो. म्हणजे अशा पद्धतीनं तुम्ही स्नायूबलाचा वापर करून कोणकोणती कामे करता हे विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला सांगता आलं पाहिजे. याच्यानंतर बलाचा पुढचा प्रकार आपण पाहणार आहोत, ते म्हणजे यांत्रिक बल. यांत्रिक बल म्हणजे काय, तर अनेक कामं करण्यासाठी आपण सध्या वेगवेगळ्या यंत्रांचा वापर करत असतो. शेजारच्या चित्रामध्ये तुम्हाला शिलाई मशीन दिसते आहे, मिक्सर दिसतो आहे, त्याचप्रमाणे ट्रॅक्टर दिसतो आहे. तर हे जे काही बल आहे, ट्रॅक्टर नांगरण्याचं काम करतो, शेतजमीन नांगरण्याचं काम ट्रॅक्टर करत असतो. त्याचप्रमाणे घरामध्ये वस्तूंना काही किचनमध्ये वस्तू बारीक करायचं काम असेल तर ते मिक्सरच्या माध्यमातून केलं जातं. मिक्सर किंवा ग्राइंडर यांच्या माध्यमातून हे काम केलं जातं. त्याचप्रमाणे शिलाई मशीनच्या साहाय्यानं आपण कपडे शिवण्याचं काम करत असतो. आणि ही सगळी जी यंत्र आहेत त्यांना स्वयंचलित यंत्र असं म्हणतात. तर या स्वयंचलित यंत्राच्या साहाय्यानं आपण वेगवेगळी कामं करत असतो आणि या यंत्रांमार्फत लावल्या गेलेल्या बलाला, यांत्रिक बल असं म्हणतात. यंत्रामार्फत लावल्या गेलेल्या बलाला यांत्रिक बल म्हणतात. त्यानंतर बलाचा पुढचा प्रकार आहे तो म्हणजे गुरुत्वीय बल. गुरुत्वीय बल.
एखादी वस्तू बल लावून वर फेकली की थोड्या उंचीवर जाऊन ती परत खाली येते, असे का होते? जर तुम्ही विद्यार्थी मित्रांनो एखादा चेंडू घेतला आणि तो वरती फेकला जोरात तर काही वेळानं तो परत खाली येतो, असं का होतं? झाडावरील फळे जमिनीवर का पडतात? याचं कारण आहे पृथ्वी सर्व वस्तू स्वतःकडे खेचते. पृथ्वी काय करते? सर्व वस्तू स्वतःकडे खेचते आणि पृथ्वी जे बल लावून वस्तूंना आपल्याकडे खेचते त्यास गुरुत्वीय बल असं म्हणतात. पृथ्वी जे बल लावून वस्तूंना आपल्याकडे खेचते त्यास गुरुत्वीय बल म्हणतात आणि हे गुरुत्वीय बल पृथ्वीवर आपल्याला सगळीकडे आढळून येते. तुम्ही कोणत्याही ठिकाणी गेला तर आपल्याला गुरुत्वीय बल असलेलं आपल्याला आढळून येईल. याच्यानंतर एक माहिती तुम्हाला दिलेली आहे. ह्या गुरुत्वाकर्षण असेल किंवा गुरुत्वीय बल असेल या संबंधीची जी काही माहिती आहे त्याचा जो शोध आहे तो शोध सर आयझॅक न्यूटन त्यांचा एक फोटो देखील आपल्याला पाठ्यपुस्तकामध्ये दिलेला आहे, तर त्यांनी लावलेला आहे. गुरुत्वीय बलाचा शोध लावण्याचं काम हे इसवी सनाच्या 17व्या शतकात सर आयझॅक न्यूटन यांनी केलेलं आहे. पृथ्वीचे गुरुत्वीय बल हे नेहमी वर जाणाऱ्या वस्तूच्या विरुद्ध दिशेने असते, त्यामुळे वर फेकलेल्या वस्तूची गती कमी कमी होत जाते व शेवटी ती शून्य होते. मग ती वस्तू आणखी वर न जाता खाली पडायला लागते. खाली पडताना तिच्या गतीत गुरुत्वीय बलामुळे सतत वाढ होते. तर विद्यार्थी मित्रांनो, ज्यावेळी आपण उदाहरणादाखल घेऊया, एखादा चेंडू वरती फेकतो, आकाशाकडे फेकत असतो, जोरात बल लावून फेकतो, त्यावेळी काय होतं तर त्या चेंडूची गती हळूहळू हळूहळू कमी होत जाते आणि एका विशिष्ट बिंदूवरती जाऊन ती गती शून्य झालेली दिसून येते आणि त्यानंतर त्या ठिकाणी आपण लावलेल्या बलाचा प्रभाव संपतो आणि गुरुत्वाकर्षण बलामुळं ती वस्तू पुन्हा किंवा तो चेंडू परत खाली पृथ्वीकडे येतो, जमिनीकडे येतो आणि ज्यावेळी तो जसजसा जमिनीकडे येतो तस तसं त्याची गतीही वाढत गेलेली आपल्याला दिसून येते. आणि अशा संदर्भाचा शोध हा सर आयझॅक न्यूटन यांनी इसवी सनाच्या 17व्या शतकामध्ये लावलेला होता. याच्यानंतर एक प्रयोग दिलेला आहे विद्यार्थी मित्रांनो. एक लहान दगड आणि बादलीभर पाणी घ्या. बादलीपासून साधारणपणे 20 सेंटीमीटर उंचावरून तो दगड पाण्यात टाका. शेजारी चित्र दिसतंय पहा तुम्हाला त्या प्रयोगाचं. दगड पाण्यात पडण्याचा आवाज ऐकू येईल. आता तोच दगड साधारणपणे 100 सेंटीमीटर उंचीवरून म्हणजे जास्त उंचीवरून पुन्हा त्या बादलीत टाका.
पुन्हा तो दगड पाण्यात पडताच आवाज ऐकू येईल. वरील दोन कृतीमधील आवाजात काय फरक आढळतो? तर विद्यार्थी मित्रांनो, या दोन्ही कृती करत असताना जो कमी उंचीवरून दगड फेकलेला आहे तो पाण्यात पडला की छोटासा आवाज होतो, कमी आवाज होतो. परंतु जास्त उंचीवरून ज्यावेळी तुम्ही दगड टाकाल त्यावेळी पाण्याचा जास्त मोठा आवाज होतो. एवढंच नव्हे तर त्या दगड पाण्यात पडला की जास्त प्रमाणामध्ये बादलीच्या बाहेर देखील पाणी उडतं हे आपल्याला दिसून येईल. त्याचप्रमाणे अजून एक प्रयोग आहे किंवा एक निरीक्षण तुम्ही करायचं आहे. पोतं उचलण्याच्या क्रियेमध्ये ही क्रिया दाखवली आहे चित्रामध्ये. एक पोतं लहान आहे तर दुसरं मोठं आहे. दोन्ही पोती उचलताना काय फरक दिसतो? तर तो फरक असा, लहान पोत्यावरील गुरुत्वीय बल कमी आहे म्हणजेच त्याचे वजन कमी आहे. लहान पोत्यावरील गुरुत्वीय बल कमी आहे म्हणजे त्याचं वजन काय आहे? कमी आहे. परंतु मोठ्या पोत्यावरचं गुरुत्वीय बल हे काय आहे? जास्त आहे, म्हणजे त्याचं वजन जास्त आहे. जास्त वजन उचलण्यासाठी आपल्याला जास्त बल लावावं लागतं. जास्त वजन जर उचलायचं असेल तर वस्तू उचलतो म्हणजे आपण काय करतो? गुरुत्वाकर्षण बलाच्या विरोधात कार्य करत असतो. वस्तू उचलतो म्हणजे काय करतो? गुरुत्वाकर्षण बलाच्या विरोधात आपण कार्य करत असतो. कारण पृथ्वी काय करते? पृथ्वी सगळ्या वस्तू स्वतःकडे खेचून घेते आणि आपण काय करत असतो? ती वस्तू उचलतो म्हणजे पृथ्वीपासून ती वस्तू बाजूला घेत असतो. त्यामुळं पृथ्वीच्या गुरुत्वाकर्षण बलाच्या विरुद्ध आपल्याला ते बल लावावं लागतं. त्यामुळं वस्तूचं वजन जर जास्त असेल तर आपल्याला जास्त बल लावावं लागतं. आणि वस्तूचं वजन करण्यासाठी वस्तू ताणकाट्याच्या हुकाला टांगतात. वस्तूचं जर वजन करायचं असेल तर वस्तू काय करतात? एका हुकाला, ताणकाट्याच्या हुकाला टांगतात आणि टांगलेली वस्तू पृथ्वीच्या गुरुत्वीय बलानं खाली ओढली जाते. टांगलेली वस्तू पृथ्वीच्या गुरुत्वीय बलाने खाली ओढली जाते. त्याचवेळी स्प्रिंगच्या ताणाचे बल हे वस्तूला सतत वर ओढत असते. ज्यावेळी स्प्रिंगचा ताण आणि पृथ्वीचे गुरुत्वीय बल समसमान होतात त्यावेळी वस्तू स्थिरावते. या स्थितीत काट्यावरील मोजपट्टीवरून गुरुत्वीय बल समजते, म्हणजेच वस्तूचे वजन समजते. मग वस्तूचे वजन म्हणजे काय? तर ही संज्ञा विद्यार्थी मित्रांनो आपल्याला लक्षात ठेवायची आहे. वस्तूवरील गुरुत्वीय बल म्हणजे त्या वस्तूचे वजन होय. वस्तूचं वजन म्हणजे काय? तर त्या वस्तूवर कार्यरत असणारं पृथ्वीचं गुरुत्वीय बल. वस्तूवरील गुरुत्वीय बल म्हणजे त्या वस्तूचे वजन होय. याच्यानंतर आणखी एक आपल्याला साधा प्रश्न विचारलेला आहे. सूर्यमालेमध्ये सूर्य आहे आणि इतर ग्रह आहेत, त्या सर्वांमध्ये गुरुत्वाकर्षण बल कार्यरत असतं, त्यामुळे ग्रह सूर्याभोवती सतत फिरत असतात. त्याचबरोबर ग्रह आणि उपग्रह यांच्यामध्ये देखील गुरुत्वाकर्षण बल कार्यरत असते. मग सर्व ग्रह आणि उपग्रह सूर्याकडे का झेपावत नाहीत? बघा, सूर्य आणि ग्रह यांच्यामध्ये गुरुत्वाकर्षण बल आहे, त्यामुळे सर्व ग्रह हे सूर्याभोवती फिरतात. पण जे ग्रह आहेत आणि त्यांचे उपग्रह आहेत यांच्यामध्ये देखील आपल्याला गुरुत्वाकर्षण बल कार्यरत असलेलं दिसून येतं. मग सगळेच ग्रह आणि उपग्रह सूर्याकडे का झेपावत नाहीत, सूर्याकडे का आकर्षिले जात नाहीत? तर त्याचं कारण असं आहे की प्रत्येक ग्रह आणि प्रत्येक उपग्रह यांच्यामध्ये वेगवेगळी गुरुत्वीय बल कार्यरत आहेत. म्हणजे आपल्या पृथ्वीवरती कोणाकोणाचं गुरुत्वाकर्षण बल कार्यरत आहे, तर आपल्या पृथ्वीवरती सूर्याचंही गुरुत्वाकर्षण बल कार्यरत आहे, त्याचप्रमाणे चंद्राचंही गुरुत्वाकर्षण बल कार्यरत आहे. चंद्रावरती सूर्याचं गुरुत्वाकर्षण बल कार्यरत आहे, त्याचप्रमाणे पृथ्वीचंही गुरुत्वाकर्षण बल कार्यरत आहे. त्यामुळं होतं काय की ही वस्तू एकाच जागेवर स्थिर राहते. ग्रह किंवा उपग्रह एकाच जागेवर स्थिर राहतात, कारण एका विशिष्ट मर्यादेपर्यंत त्यांच्यावरती गुरुत्वाकर्षण बल कार्यरत असते. आता आणखी एक प्रश्न विचारलेला आहे, आकाशात झेपावणाऱ्या विमानावर कोणकोणती बले कार्यरत असतात? आकाशात झेपावणाऱ्या विमानावर कोणकोणती बले कार्यरत असतात? तर बघा विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला पुढं याच्यावरती आणखी माहिती येणारच आहे, पण जे विमान आकाशात झेपावत असतं त्याच्यावरती सर्वप्रथम हे पृथ्वीचं गुरुत्वाकर्षण बल कार्यरत असतं. त्याचप्रमाणे विमान हे एक यंत्र आहे, त्यामुळं त्या यंत्राचं यांत्रिक बल देखील विमानावरती कार्यरत असतं. त्याचप्रमाणे विमानाचं हवेशी घर्षण होत असतं आणि ते घर्षण बल देखील तिथं कार्यरत असलेलं आपल्याला दिसून येतं. यानंतर बलाचा पुढचा प्रकार आपण पाहणार आहोत, चुंबकीय बल. टेबलावर एक चुंबक ठेवा, एक मोठा लोखंडी खिळा चुंबकाजवळ न्या, तो चुंबकाला चिकटतो. आता चुंबक खिळ्यापासून दूर उभा धरा, काय होईल? तर तो खिळा आकर्षिला जाणार नाही किंवा खिळा चुंबकाला चिकटणार नाही, कारण हे चुंबक विशिष्ट मर्यादेपर्यंतच वस्तू आकर्षून घेऊ शकतात. चुंबकामुळे लावल्या गेलेल्या बलाला चुंबकीय बल असं म्हणतात. चुंबकामुळे लावल्या गेलेल्या बलाला चुंबकीय बल असे म्हणतात. याच्यानंतर बलाचा पुढचा प्रकार तो म्हणजे घर्षण बल आपण पाहणार आहोत.
तर कॅरमच्या सोंगटीला हळूच टिचकी मारली असता ती कॅरम बोर्डवरून घसरत पुढे जाते, परंतु काही अंतरावर जाऊन थांबते. सपाट जमिनीवरून घरंगळणारा चेंडू थोड्या अंतरावर जाऊन थांबतो, असं का होतं? तर त्याचं कारण दोन पृष्ठभाग एकमेकावर घासत असताना त्यांच्यामध्ये घर्षण बल कार्य करू लागते आणि ते नेहमी गतीच्या विरोधात कार्य करते. घर्षण बल नेहमी कशाच्या विरोधात कार्य करतं? तर घर्षण बल हे नेहमी गतीच्या विरोधात कार्य करत असलेलं आपल्याला दिसून येतं. आणि ज्यावेळी आपण कॅरमची सोंगटी तिला आपण टिचकी मारतो त्यावेळी ती कॅरम बोर्डवरून घसरत जाते, परंतु कॅरमच्या सोंगटीचा खालचा पृष्ठभाग आणि कॅरम बोर्डचा वरचा पृष्ठभाग याच्यामध्ये काय होत असतं? घर्षण होत असतं. आणि आपण आताच पाहिलं की घर्षण बल हे गतीच्या विरुद्ध कार्य करतं. म्हणजे काय? तर घर्षण बल हे गती कमी करण्याचं काम करतं. आणि त्याच्यामुळं होतं काय की थोड्या अंतरानंतर घर्षण बलामुळं ती जी सोंगटी आहे कॅरम बोर्डवरची ती एका विशिष्ट जागेवर जाऊन थांबते. तसंच चेंडूचं देखील आहे. चेंडूचा पृष्ठभाग आणि सपाट जमिनीचा पृष्ठभाग याच्यामध्ये घर्षण बल निर्माण होतं आणि ते घर्षण बल निर्माण झाल्यामुळं ते गती कमी करण्याचं काम करतं आणि चेंडू थोड्या अंतरावरती जाऊन थांबतो. सायकल चालवताना ब्रेक लावला की थोड्या अंतरावर जाऊन सायकल थांबते. ब्रेक कसा लागतो, कोणत्या भागामध्ये घर्षण निर्माण होते? तर याचंही उत्तर सोपं आहे. ज्यावेळी आपण सायकलला ब्रेक लावतो त्यावेळी ब्रेकची जी पट्टी असते ती पट्टी आणि सायकलच्या चाकाची रिम याच्यामध्ये घर्षण निर्माण होतं आणि घर्षण बल हे गती कमी करतं चाकाची आणि त्यामुळं सायकल थोड्या वेळानं थांबते. ब्रेक लावला की सायकल लगेच थांबण्याचं काम करते, कारण त्याला कारणीभूत असलेलं बल हे घर्षण बल असतं. आणखी एक प्रश्न विद्यार्थी मित्रांनो आपल्याला विचारलेला आहे, तो म्हणजे कॅरम खेळताना कॅरम बोर्डवर पावडर का टाकली जाते? तर विद्यार्थी मित्रांनो, जर कॅरम बोर्डवर पावडर नाही टाकली तर काय होईल? तर कॅरमची जी सोंगटी आहे आणि कॅरम बोर्डचा जो पृष्ठभाग आहे त्याच्यामध्ये जास्तीत जास्त घर्षण होईल आणि आपल्याला सोंगटी सहजपणे त्याच्यावरती टिचकी मारता येणार नाही आणि आपल्याला कॅरम खेळताना व्यवस्थितपणे तो खेळता येणार नाही. त्यामुळे काय केलं जातं, ज्यावेळी कॅरम खेळायचा असेल त्यावेळी कॅरम बोर्डवरती सोंगटी टाकली जाते, सॉरी पावडर टाकली जाते आणि त्यानंतर कॅरम खेळला जातो. म्हणजे कॅरमची जी काही सोंगटी आहे आणि कॅरम बोर्डचा पृष्ठभाग आहे याच्यामधलं घर्षण कमी करण्यासाठी कॅरम खेळताना कॅरम बोर्डवर पावडर टाकली जाते.
याच्यानंतर आपल्याला काही कृती पण सांगितलेल्या आहेत. तर गुळगुळीत कागदाचे तसेच सँड पेपरचे दोन तुकडे एकमेकांवर घासून पहा, काय लक्षात येईल? तर गुळगुळीत पृष्ठभाग एकमेकावर सहज घासता येतात, कारण त्यामध्ये घर्षण बल कमी असतं. तर खडबडीत पृष्ठभाग एकमेकावर सहज घासता येत नाहीत, कारण त्यामधील घर्षण बल जास्त असतं. गुळगुळीत पृष्ठभाग आपल्याला सहज घासता येतात एकमेकावरती, साधे कागद आपल्याला सहज घासता येतात एकमेकांवर, परंतु सँड पेपर, त्याला पॉलिश पेपर असं देखील म्हटलं जातं, तर तुम्ही जर तो एकमेकावर घासायचा प्रयत्न केला तर आपल्याला तो सहजपणे त्याचा पृष्ठभाग एकमेकावर घासता येत नाही. बघा, तुम्ही तेलकट किंवा ओल्या फरशीवरून चालताना घसरण्याची दाट शक्यता असते. का बरं? तर घर्षण नसेल आपल्या पायामध्ये आणि जमिनीमध्ये जर घर्षण होत नसेल तर काय होतं, आपल्याला चालणं अशक्य आहे. आपल्याला आपण जे जमिनीवरती चालत असतो ते चालण्याचं काम हे घर्षण बलामुळे शक्य होत असतं. त्यामुळं जमिनीवरून चालत असताना घर्षण बलामुळे पुढे जाणं शक्य असतं. घर्षण बल नसेल तर आपण घसरून पडतो. तेलकट किंवा ओल्या फरशीवरून चालताना पाय घसरण्याची शक्यता त्यामुळे जास्त असते. चिखलात अडकलेल्या मोटारीला बाहेर काढण्यासाठी लाकडी फळी का टाकली जाते? तर त्याचंही कारण असं आहे विद्यार्थी मित्रांनो, लाकडी फळी टाकल्यामुळं चाक व फळीमध्ये घर्षण बल निर्माण होतं आणि चिखलातून मोटार काढता येते. थोडक्यात गरजेप्रमाणे घर्षण बल कमी अधिक करता येते. याच्यानंतर बलाचा पुढचा प्रकार म्हणजे स्थितिक विद्युत बल. स्थितिक विद्युत बल एक गंमत म्हणून हा प्रयोग तुम्ही केला असेल किंवा कृती जर केला नसेल तर ही कृती तुम्ही करून पहा. कागदाचं बारीक कपटे टेबलावरती पसरा, थर्माकोलचा तुकडा किंवा फुगवलेला फुगा रेशमी कापड्यावर घासून या कपट्यांजवळ आणा, किंवा असं करा, प्लॅस्टिकचा एखादा कंगवा घ्या आणि तेल न लावलेल्या केसावरती तो कंगवा जोरात घासा आणि त्यानंतर पुन्हा कागदाच्या कपट्यांजवळ ज्यावेळी तुम्ही तो कंगवा आणाल त्यावेळी काय होईल ते तुम्ही पाहायचं आहे. त्याचप्रमाणे मोराचे पीस वहीच्या दोन कागदात गुंडाळून घासून ते बोटाजवळ आणून बघा, काय आढळून येईल. तर काय होतं, ह्या सगळ्या कृतींमध्ये कागदाचे कपटे, दोरा, मोराचे पीस हे काय होतात, हलताना दिसतात किंवा कंगव्याला ते कपटे शेजारच्या चित्रामध्ये दाखवलेलं आहे ते चिकटतात सुद्धा.
तर ते असं का होतं? तर ते का होतं याचं कारण त्या कंगव्यामध्ये आणि कागदामध्ये काय तयार झालेलं आहे? स्थितिक विद्युत बल. स्थितिक विद्युत बल हे तयार झालेलं आहे आणि त्यामुळे त्या कंगव्याकडं हे कागदाचे कपटे आकर्षिले जातात, त्यांच्यामध्ये हालचाल झालेली आपल्याला दिसून येते. घर्षणामुळे रबर, प्लॅस्टिक, एबोनाइट यासारख्या पदार्थावर विद्युत भार निर्माण होतो. अशा विद्युत भारित पदार्थामध्ये जे बल निर्माण होतं त्याला स्थितिक विद्युत बल असं म्हणतात. त्याला स्थितिक विद्युत बल असं म्हणतात. याच्यानंतर आणखी एक मुद्दा तुम्हाला इथं स्पष्ट करून सांगावा लागेल, तो म्हणजे एखादी क्रिया घडत असताना एखाद्या वस्तूवर एकच बल कार्यरत नसतं, तर एका वेळी अनेक बल कार्यरत असतात. त्यामुळं त्या सगळ्या बलांना एकत्रित बले असं आपल्याला म्हणता येईल. तर रोलर कोस्टर किंवा समुद्र किनाऱ्यावर सेलबोर्डच्या कसरती तुम्ही पाहिल्या असतील, त्यामध्ये विविध प्रकारची बले एकत्र आलेली असतात. त्याविषयी अधिक माहिती घेण्यासाठी विद्यार्थी मित्रांनो गुगल सर्चमध्ये ट्रिक सायन्स तुम्हाला इथं शब्द दिलेला आहे, तर गुगल सर्च बॉक्समध्ये तुम्ही ट्रिक सायन्स असं टाईप करा आणि तुम्ही अधिक माहिती मिळवू शकता. त्याचप्रमाणे आणखी एक गमतीची एक कृती आपल्याला दिलेली आहे. प्लॅस्टिकच्या रंगीत कागदाचे मासे तयार करा. माशांच्या एका बाजूला टाचणी लावा. परातीत किंवा खोल भांड्यात पाणी घ्या, त्यात मासे सोडा. मासे पाण्यावर तरंगतील. एक चुंबक घ्या आणि पाण्यावरून फिरवा. काय होईल? तर ज्यावेळी चुंबक फिरवाल त्यावेळी ही जे पिन लावलेले प्लॅस्टिकचे मासे आहेत ते त्या चुंबकाकडे आकर्षिले जातील आणि जणू काही हे मासे पाण्यामधून तरंगत आहेत असं तुम्हाला वाटेल. अशी विविध खेळणी तयार करता येतील का? तर तुम्हाला अशी काही खेळणी तयार करता आली तर विद्यार्थी मित्रांनो ती जरूर तयार करा. दैनंदिन जीवनामध्ये विविध क्रिया पार पाडण्यासाठी बलाची आवश्यकता असते. वस्तू गतिमान करण्यासाठी किंवा दिशा बदलण्यासाठी तसेच वस्तूचा आकार बदलण्यासाठी देखील बलाची आवश्यकता असते. बलाचे स्नायूबल, यांत्रिक बल, गुरुत्वीय बल, चुंबकीय बल, घर्षण बल आणि स्थितिक विद्युत बल असे विविध प्रकार आहेत. विद्यार्थी मित्रांनो, या पाठाचं वाचन पुन्हा पुन्हा करा आणि बलाचे विविध प्रकार तुम्ही पुन्हा एकदा समजावून घ्या. ज्या कृती पाठामध्ये सांगितलेल्या आहेत त्या कृती सोप्या आहेत, त्या तुम्ही करा. परंतु या कृती करत असताना शक्यतो घरातील वडीलधारी मंडळी आपल्याजवळ असावीत, म्हणजे काही चुका झाल्या तर त्या चुका आपल्या निदर्शनास येतात आणि आपल्याला सहजपणे त्या कृती करता येतात. विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आता आपण थांबूया. तुम्हाला पुढील अध्ययनासाठी मनापासून शुभेच्छा.